जय श्रीकृष्ण. भक्तिविजय ग्रंथ. संतांनी भगवंताची भक्ती कशी केली यामध्ये संतांच्या कथा आहेत, संतांचे बोल आहेत, संत कसे वागले हे पण आहे. मागील अध्यायात आपण सांगितलं होतं, 16व्या अध्यायात कुर्मदासाची कथा. आता आपण 17वा अध्याय ऐकूया. यामध्ये काय आहे? राका कुंभार जात कुंभार असूनही कसा वैष्णव आणि कसा ज्ञानी होता त्यांचे चरित्र आपण ऐकणार आहोत. आणि हे चरित्र रसाळ आहे, म्हणून श्रोते हो आपण लक्ष देऊन ही कथा ऐकली पाहिजे. राका नावाचा कुंभार आणि त्यांच्या पत्नीचं नाव बाका. ती महान पतिव्रता होती आणि त्यांना एक सुंदर अशी कन्या झाली होती. आणि त्या कन्येचं नाव माहिती आहे काय आहे? वंका असं त्यांचे नाव होते. राका कुंभार हा गुजरातमध्ये होता, पण पांडुरंगाची भक्ती खूप आवडत होती, म्हणून राका कुंभारानं महाराष्ट्रात येण्याचं ठरवलं. पंढरपूर येथे राका कुंभार राहत होता. राका कुंभार पंढरीत असताना त्यांनी काय करावं? माती आणावी, त्याचा चिखल करावा, त्याचे मटके घडवावे आणि ते वाळवण्यासाठी माज घरात ठेवावे. एकदम आतल्या घरात ते मटके ठेवावे आणि ते वाळल्याच्या नंतर त्याचा आवा बनवावा आणि ते भाजल्याच्या नंतर ते पंढरपुरात नगरात विकावेत. असा त्यांचा दिनक्रम चालू होता. पांडुरंगाची भक्ती करावी, पांडुरंगाचं भजन करावं, हरिचिंतन करावं, कीर्तन करावं आणि भगवंताच्या नामस्मरणात तल्लीन राहावं असं राका कुंभाराची दिनचर्या चालू होती. पण एक दिवस काय झालं माहितीये? त्या माज घरात जे मटके ठेवलेले होते तिथे मांजर व्याली, म्हणजे जनली मांजर. आणि ती मांजर, त्या मांजरीनं काय केलं, तिचे 3 पिल्ले त्या मटक्यात ठेवले. बिनधास्त ती फिरायची दिवसभर आणि त्या पिल्ल्यांना जाऊन पाजायचं आणि दिवसभर फिरायचं. पण ते मटके वाळल्याच्या नंतर राका कुंभारानं काय केलं, मटके घेतले आणि आवा लावला. आवा लावल्याच्या नंतर तो आवा पेटवला.
मांजर आली, बघते तर घरामध्ये मटके नाहीत. म्हणून त्या मांजरीनं काय केलं, त्या आव्याभोवती गिरट्या मारत होती मांजर आणि मोठमोठ्यानं म्याव म्याव करत होती. ही मांजर या आव्याभोवती का फिरते म्हणून राका कुंभाराच्या लक्षात आलं.
बाहेर येऊनी उठा उठी आव्याभोवती घाली गिरटी, कुलाल उमजला तेव्हा पोटीन लल्लाट पिटी निज करे.
हे देवा, माझ्याकडून काय झालं म्हणून मोठमोठ्यानं हृदय पिटायला लागलेला आहे राका कुंभार. हे बायकोनं ऐकलं आणि बायको म्हणते, झालं तरी काय?
कांतेशी म्हणे हयायन मजपासून घडला अन्याय, तो ते धावत आली लवलायन म्हणे काय झाले हो.
मग बायकोला म्हणतो, माझ्यापासून खूप मोठा अन्याय घडला. ती धावत बाहेर आली, काय झालं, तुम्ही का रडता, काय झालं?
कंठ होणे सद्गदित राका कांते प्रती सांगत, पिल्ली होती भाजनातन मी ती मी नकळत जाळिली.
अगं ह्या भाजनामध्ये पिलं होती, ह्या डेऱ्यामध्ये पिलं होती आणि मी ती मात्र नकळत ह्या आव्याला लावलेली आहेत. आता काय करू सांग, मला काही समजत नाही ग. आणि ती मांजर म्याव म्याव करून वरडत आहे, या आव्याभोवती गिरट्या घालत आहे, मला काही कळत नाही, आता करू तरी काय?
राका बाका उभयतान म्हणती धाव धाव पंढरीनाथा, लाक्षागृही पंडू सुतान राखिले जळता कैशापरी.
मग तो राका कुंभार आणि बाका त्यांची कांता हे मोठमोठ्यानं भगवंताचा धावा करत आहेत. हे पंढरीनाथा, अरे लाक्षागृहात तू पांडवाला रक्षण केलंस, तसं ह्या आव्यातून ह्या पिलांचं रक्षण कर देवा, धावून ये पंढरीनाथा. म्हणून ते भगवंताचा धावा चालू केलेला आहे. कढईत जसं भक्त प्रल्हादाला वाचवलं तेलाच्या कढईतून, तसं ह्या पिलांना वाचव हे पांडुरंगा, धावून ये दीनदयाळा दीनबंधो, तू धावून ये. अग्नीतून जसं तू भक्त प्रल्हादाला वाचवलंस ना, तसं ह्या पिलांना ह्या अग्नीतून वाचव देवा, काहीतरी कर. अरे मी तुझी जर खरोखर भक्ती केली असेल ना देवा, तर ह्या पिलांचं रक्षण कर.
राका कुंभार भगवंताचं नामस्मरण करीत आहे, धावा करीत आहे. तेवढ्यात त्यांची कांता म्हणते, त्यांची पत्नी काय म्हणते ऐका.
नाथ, आओ पंढरीनाथाला काहीतरी नवस बोला, तो तुमची इच्छा पूर्ण करील. असं म्हणतेस? खरंच माझी इच्छा पूर्ण करील का ग तो? खरंच माझ्यावर त्याचं प्रेम असेल का ग?
खरोखर जर त्यानं माझी इच्छा पूर्ण केली ना तर मला नवस करायला काही हरकत नाही ग, पण माझे पिल्ल वाचले पाहिजेत ग. मुक्या जनावरांना जर मी जाळतो तर माझा काय फायदा भक्ती करून, माझा काय फायदा भजन करून. हे बघ बाका, तू म्हणतेस ना तर मी त्या भगवंताला आत्ताच्या आत्ता नवस करतो. हे देवा, जर खरोखर तू ही पिल्ल वाचवलीस ना तर मी हा संसार सोडून देईन आणि फक्त तुझं भजन करीन. हा माझा नवस आहे. राका कुंभार देवाला आळवीत आहेत आणि त्या आव्या भोवताली अंग धरणीला टाकले आणि देवाचा धावा चालू केलाय राका कुंभारानं. वारा वाहत आहे, धुळीनं पूर्ण अंग माखून गेलं, पण तरी पण त्या राका कुंभाराला भान राहिलं नाही. भगवंताचं नामस्मरण करीत आहेत. जसं सती वाण घेते, जी महान पतिव्रता असते ती वाण घेते आणि तिचा नवरा मरण पावतो, तिला देह भान राहत नसतं आणि ती त्या पतीसोबत सती जाते. तसंच हा राका कुंभार मात्र त्या पिल्यांसोबत त्या आव्याच्या भोवताल राका कुंभार गडबडा गडबडा लोळत आहे आणि भगवंताचा धावा चालू केला. हे देवा, अरे दीनदयाळा, तू भक्तांचा कैवारी ना रे, मग तू माझं एवढं म्हणणं ऐकणार नाहीस? पतीची दशा पाहून ती बाका पण तिथे भगवंताचा धावा करते. हे देवा, तू नवसाला पाव असं म्हणून ती पण विठ्ठला धाव म्हणून बाका पण भगवंताचा धावा करते. 2 दिवस झाले तो अग्नी जळतोय, अग्नी जळत आहे आणि हे पती पत्नी मात्र त्या आव्याच्या भोवताल बसलेले आहेत आणि भगवंताचा धावा चालू केलाय. अन्न नाही, पाणी नाही. तिसरा दिवस उगवला, तिसरा दिवस उगवला आणि तो अग्नी थोडा शांत झालेला आहे. अग्नी शांत झाल्यामुळे ते डेरे दिसायला लागले. डेरे दिसले की ती मांजर आली आणि त्या डेऱ्या भोवताली गिरट्या घालू लागली आणि म्याव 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 करून वरडत वरडत होती मांजर. मांजर वरडत होती, पण ह्या भगवंतानं काय अघटित केलंय ऐका. तो अघटित करी रुक्मिणीकांत श्रोते परिसा भाग्यवंत, आव्या माझी पिली बाहत जननीची मात ऐकोनी.
आता हे आघटीत बघा, कुंभार आणि कुंभारीन त्या आव्याजवळ गेले आणि एक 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 डेरा काढायला लागले. तर तिथे एक डेरा हिरवा गार राहिला, तो भाजलाच नाही आणि त्या डेऱ्यामध्ये 3 पिलं त्या मांजरीची. मग ह्यांना मात्र जास्तच भगवंताविषयी ओढ वाटायला लागली. काय देवा, तू खरोखर आमचं म्हणणं ऐकलंस, जिवंत पिल्लं काढलीस तू आव्यातून. हे रुक्मिणी कांता, हे कुलभूषणा, हे कृपाळुवा, दीनदयाळा, आमची लाज राखलीस रे तू, खरोखर तू आमची लाज राखलीस आज. असं म्हणून ते पती पत्नी भगवंताचा आभार मानत आहेत. पंढरीचे लोक जमा झालेले आहेत त्या राका कुंभाराच्या घराजवळ आणि म्हणतात, काय या राका कुंभाराची भक्ती म्हणावी. रुक्मिणीकांत पंढरीनाथ या राका कुंभाराला पावला असं म्हणून त्या राका कुंभाराचं कौतुक करतात. पण राका कुंभार आपल्या पत्नीला काय म्हणतात, अगं बाका ऐक, मी भगवंताचा नवस केला होता ना पंढरीनाथांचा, तर मी काय नवस केला तुला सांगू? हे बघ, मी हा प्रपंच कधीच करणार नाही असा मी नवस केलाय ग. बघा, ती बाका मात्र शांत होती, महान पतिव्रता होती, कधी ती नवऱ्याला उलटून बोलली नाही. ती म्हणली नाही माझ्याच पायावर मी धोंडा मारून घेतला का तुम्ही आता त्या काळ्या इठ्याचेच झालात, असं काही बोलली नाही. शांत होती बाका. पंढरपूर मधले ब्राह्मण बोलवले, त्यांना जेवू घातलं, त्यांची पूजा केली आणि पूर्ण दर्वे त्या ब्राह्मणाला देऊन टाकलं. स्वतः जवळ काही मात्र ठेवलं नाही. राका कुंभारानं स्वतः जवळ काहीच ठेवलं नव्हतं. मग एक दिवस त्यांची मुलगी शिंप्याच्या दाराशी गेली आणि त्या चिंध्या घेत होती. शिंपी ओरडला, काय ग, कशाला ह्या चिंध्या घेतेस? आओ, ह्या गाठी मारून आम्हाला बांधायच्या आहेत. राकाची मुलगी म्हणते, नाही न्यायच्या ह्या चिंध्या, नेऊ नकोस. असं म्हणल्यावर राकाची मुलगी वापस आली आणि पित्याला सांगितलं, बाबा ते चिंध्या आपल्याला देत नाहीत. राका कुंभार म्हणतात, जाऊ दे ग, हे जे उष्टे पानं टाकलेले आहेत ना ब्राह्मणानं जेवून, ते आपण बांधूया.
ते जेवल्याले पत्तरवाळ्याचे पानं राका कुंभारानं आणि बाका त्यांची पत्नी त्यांनी आणि त्यांची मुलगी ते अंगाला गुंडाळले आणि ते अरण्यात चाललेले आहेत. कविराज म्हणतात, भरपूर मी संत पाहिलेत, बैरागी पाहिलेत, पण या बाकासारखा संत पाहिला नाही. त्यांचे डोळे भरून आलेले कविराजांचे. काय हे संत एवढे निष्ठुर आणि एवढे त्यागी मी कधीच पाहिले नाही या पृथ्वीवर. कविराज म्हणतात, मी भरपूर वैरागी पाहिलेत, पण ह्या संतांसारखे वैरागी नाही पाहिले. अहो, एकदा पृथ्वीचं वजन करता येईल, पण या संतांचं वर्णन करणं शक्य नाही. एकदाच सूर्याला मुठीत धरता येईल, पण या संतांचं वर्णन मात्र करणं शक्य नाही. समीरे कोंडविल पिंजऱ्यात, परी भगवत भक्ताची अनुपम स्थिती ही मात्र मला वर्णन करू वाटत नाही. ही वर्णन करणं शक्यच नाही. माझी वाणी इथंच बसली, कुंठित झालेली आहे माझी वाणी, असं कविराज म्हणतात. अहो, दुसऱ्यांचा जीव वाचवण्यासाठी संसार सोडला, मांजरीच्या पिल्लांसाठी भगवंताला नवस करून संसार त्याग केलाय, अशी इच्छा मनात धरून हे संत वावरतात. आणि बाकीचे जीव बघा, देवी देवतेची भक्ती करून सांगतात, माझ्या संसारासाठी हे दे, माझ्या संसारासाठी दे, मी तुला कोंबडं वाहीन. संसारिक लोक या पृथ्वीवर अनेक पाहिलेत. हे देवा, मला लक्ष्मी माझ्या घरी येऊ दे, मी तुला शिरणी वाटील. संसारासाठी अनेक लोक तळमळतात, देवाला नवस व्रत वैकल्य करतात संसारासाठी. राका कुंभार मात्र तसे नव्हते. ते संसारासाठी कधीच झटले नाही, देवासाठी संसार त्याग केला. एक दिवस काय झालं, राका कुंभाराची मुलगी चंद्रभागेत स्नान करण्यासाठी गेली. तेवढ्यात नामदेवाची मुलगी तिथे कपडे धुवत होती.
कपडे धुत असताना ती त्या दगडावर मोठमोठ्याने कपडे आपटत होती. कोण? नामदेवाची मुलगी. वंका म्हणे तिज लागुनी हळूची आपटी ओ जननी, मी आताची स्नान करुनी न मानस पूजेशी बैसले. ती वंका काय म्हणते, अगं बाई जरा हे हळून कपडे आपट ना, मी आता स्नान केलंय आणि माझी मानस पूजा चालू आहे, माझ्या अंगावर शिंतुडे येतात, असं वंका म्हणते, कुंभाराची मुलगी. नामदेव महाराजाची मुलगी म्हणते, ए मला बोलायचं काम नाही. काय ग, जातीनं बघितलं तर कुंभार आणि सोवळे ओळे लय फार दिसतात, कशाला सोवळे ओळे करता? सुखाचा संसार उद्ध्वस्त करून टाकला आणि दारोदारी फिरत आहेत. आणि तुझा पिता कामनिक आहे, नवस केला देवाला आणि सगळा संसार उद्ध्वस्त करून टाकला. काय मोठा पुरुषार्थ केलास ग? वंका म्हणते, ए माझ्या वडिलाला बोलायचं काम नाही, तुझ्या वडिलांनाच कोणते मोठे पराक्रम केलेत? रडका नामा म्हणून प्रसिद्ध आहे. सतत मंदिरात जायचं, देवा पुढं रडायचं, डोकं फोडायचं, दुसरं काय केलं ग तुझ्या वडिलांना? असं दोघीचं भांडण झालं, राका कुंभाराच्या मुलीचं आणि नामदेव महाराजांच्या मुलीचं भांडण झाल्यावर दोघी आपापल्या घरी गेल्या. पण नामदेव महाराजांची मुलगी म्हणते, बाबा अहो ती राका कुंभाराची मुलगी तुम्हाला खूप बोलत होती, म्हणत होती रडका बाप आहे तुझा, आणि तो मंदिरात जातो आणि डोकं फोडतो आणि देवाला प्रसन्न करून घेतो, असं म्हणत होती व बाबा तुम्हाला राका कुंभाराची. आणि माझे वडील बघ वनात जातात, वाळली वाळली लाकडे आणतात, त्याची मोळी बांधतात आणि ते भारा विकून उदरनिर्वाह चालवतात. आणि तुझे वडील काय करतात? मंदिरात जायचं, देवापुढं रडायचं, दुसरं काय येतं त्या नामदेवाला? असं ती राका कुंभाराची. नामदेव महाराज म्हणतात, खरंच असं म्हणाली? हो बाबा खरंच असं म्हणाली. नामदेव महाराज लगेच मंदिरात गेले. ए देवा, तुझा तो राका कुंभार भक्त आहे ना, मग खरं खरं सांग, तो निरपेक्ष आहे का कामयुक्त आहे? खरं सांग देवा. मग देवाला मात्र हसू आलं. ऐशे पुसता भक्त प्रेमळ, हसूनी बोले घननिळ, ज्या त्या ज ऐसा वैराग्यशीळ न दिशे सकळ पृथ्वीवर. मग देवाला हसू आलं. देव म्हणतात, हे नामदेवा, अरे त्याच्यासारखा वैरागी या पृथ्वीवर पण नाही, असा तो भक्त आहे माझा.
नामा म्हणे वैकुंठपती मज दाखवी त्याची स्थिती, अवश्य म्हणून निज प्रती प्रीती न धरिला हाती विष्णुदास. मग नामदेव महाराज म्हणतात, ए देवा, मला दाखव ना त्याची कशी स्थिती आहे ती. मग देव म्हणतात, चल माझ्यासोबत, मी आत्ताच दाखवतो. पांडुरंग, नामदेव महाराज आणि रुक्मिणी अरण्यात गेलेले आहेत. दुपारची वेळ, 12 कळा सूर्य तापत आहे आणि ते राका कुंभार लाकडं वेचत आहेत. वल्ल लाकूड तोडायचं नाही, कोणी काढून ठेवलेली असली ती घ्यायची नाही. पत्नी, मुलगी आणि राका कुंभार एवढ्या उन्हात लाकडं शोधत आहेत. मुंगी पायाखाली आली तर तिचं रक्षण करावं, तिला वलांडून जावं. मग नामदेव महाराज म्हणतात, मी यांना तर बघितलं, पण माते मला असं वाटतं यांची परीक्षा बघावी. मग रुक्मिणीनं कंकण काढलं आणि त्यांच्या लाकडात फेकलं. राका कुंभार म्हणतात, रत्नजडीत कंकण आलं तरी कुठून? आम्हाला मोह नाही, आम्ही संसाराचा त्याग केलेला आहे आणि हे सिद्धीचं कंकण आलं तरी कुठून? आम्ही याच्यातून विरक्त आहेत, आम्हाला नको हे कंकण. ते लाकडं जमा केलेले लाकडं होते, पण ते लाकडं पण घेतले नाही, कारण त्याच्यात ते सुवर्णाचं कंकण आहे. जसं अन्नाला कुत्रा शिवावा, अन्न ते टाकून द्यावं, तशा प्रकारे त्या राका कुंभारानं ते लाकडं सुद्धा घेतले नाही. मग देव म्हणतात, नामदेवा आजूक शंका आहे का काही? नामदेव महाराज म्हणतात, नाही देवा. देवा माझ्यापेक्षा पण राखा कुंभार श्रेष्ठ आहे. देवा तुम्ही प्रगट व्हा आणि राका कुंभाराला दर्शन द्या. मग देव प्रगट झाले आणि राका कुंभाराला दर्शन दिलं. अशी राका कुंभाराची कथा आहे. महाराज हे संत साधे नाहीत, संतांचे बोल साधे नाहीत. म्हणून तर तुकाराम महाराज म्हणतात, संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. संतांचे चरित्र ऐका, मग समजेल संत कसे वागले, आपल्या मनाला काहीतरी बोध होईल. चला आपण इथेच थांबूया. पुढील भागात गोऱ्या कुंभाराची कथा आपल्याला ऐकायची आहे. गोपाल कृष्ण महाराज की जय.